झोपडपट्टीमध्ये राहणाऱ्या सर्वसामान्य माणसाचं एक स्वप्न असतं की चांगलं घर, हक्काचं घर, कायमचं घर मिळालं पाहिजे. ते देण्याचा प्रयत्न आम्ही या ठिकाणी केलेला आहे. आणि म्हणून मुंबईचा विकास करत असताना, मुंबईतले रस्ते चांगले करत असताना, मुंबईचं सुशोभीकरण करत असताना, मुंबईची मेट्रो पुढे नेत असताना या ठिकाणी या सर्व रखडलेल्या प्रकल्पांना देखील चालना देण्याचं काम आपलं सरकार करत आहे. आदरणीय देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांची पंतप्रधान आवास योजना, सर्वांसाठी घरं, त्यांनी दोन कोटी घरांचा संकल्प केला आहे. महाराष्ट्र मुंबई देखील त्यांनी जो संकल्प केला आहे त्याच्यामध्ये मोठं योगदान दिल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून टप्प्याटप्प्याने आपण अशा प्रकारची क्लस्टरचं डेव्हलपमेंट करतोय. आणि म्हणून मी आज काय राजकीय बोलणार नाही, पण मुंबईकरांना विकासाचे मारेकरी नको तर विकासाचे वारकरी पाहिजे. आणि मुंबईकरांना स्थगिती सरकार नको, मुंबईकरांना प्रगती सरकार पाहिजे, जे प्रगती करणार, विकास करणारं सरकार पाहिजे. आणि म्हणून रिझन सांगणारं नको, ऑन the spot decision घेणारं सरकार पाहिजे. ते आमच्या इकडे बसलेलं आहे.